हाय हॅलो नमस्कार, स्वामी समर्थ. आज आम्ही जाऊन आलो आत्ताच दवा आज आम्ही गेलो होतो दवाखान्यात, आत्ताच आलो घरी. पण आता सोडलं, पप्पा गेले बाहेर कामासाठी. आणि बघा शिवांशला पण बरं नव्हतं रात्रीपासून, शिवांश खूप तापला होता आणि माझं पण तसंच आज दिवसभर खूप ताप आणि पूर्ण अंग पूर्ण दुखत होतं सगळं. एकदा एक माणूस घरी आजारी पडला की सगळी कामं तशी जातात, तसंच झालं. आता स्वरा बसले अभ्यासाला, तर मी चालली कामं आवरायला. आता काय करायचं ना, मुलं आहेत घरी म्हटल्यावर ते आपल्या आपल्यालाच कामं करावे लागतात, किती काय झालं तरी. आणि स्वराचं झालं होतं कारण बाहेर हवा लागते म्हणून ती स्वेटर घालून गेली होती. बाकी वातावरण खूप खराब असतंय मध्येच, मुलांना लगेच त्रास होतो. स्वराला तर खूप म्हणजे लगेच त्रास होतो स्वराला काय केलं तरी. आणि स्वरा बसले अभ्यासाला. काय काढते मग? हे पहा स्वराचा अक्षर, स्वरा अक्षर अजून चांगला, काय काय वहीत खूप छान काढते अक्षर. आणि स्वराचा चालू आहे अभ्यास, तरी पण त्यातल्या स्वरा खूप छान अभ्यास काढते. आणि तिला अशी अभ्यास घ्यावायला बसायला असं काय नाही, एखादी गोष्ट नाही समजली ना तर ते येतेच विचारायला. शिवाय ए याने गाणे लावले, आवाज वाढवून ठेवले व्हिडिओ. गेले मग अशी मी बडदबड थोडीशी कोथिंबीर साफ करून, हे बाहेरचे भांडे असेच पडलेले. तर मामा आता आवरते, ते पप्पा काहीतरी सोसायटीचं काम असल्यामुळे ते पप्पा बाहेर गेले. आणि आता आपणच तयार व्हायचं, आपणच करायची कामं, ते तर करावी लागतात ना. आणि आता आहे स्वयंपाक. चहा होती तर जे पप्पांनी गरम केली त्यांनी घेतली, मला दिली चहा दोघींनी, आणि मग ते गेले. आणि तिचे पप्पा असते तर सगळी कामं आवरतात, कारण त्यांना आता तिथं बाहेर जायचं या म्हटल्यावरती तिथे जावं लागतं त्यांना, मग नाही म्हणता येत नाही ना. म्हणून ते घरचं काम तसंही भाजी चपाती वरण भात आहे, मी मगाशी वरण भात करून गेले होते, मग ते आहे. मग म्हटले राहिलं भाजी बिजी करायची तर मी येऊन करतो. आता भांडे वगैरे आवरते कारण खूप काम पडलेलं आहे. मग ते आजारी असलं तरी करावं लागतं ना, तर काय करणार, ते असले की ते करतात घरची कामं, नाही म्हणत मी करते म्हणून करतात ते. सरचे पप्पा सगळी घरची कामं करतात. मग काय करणार, ते सकाळ संध्याकाळ दोन्ही टाईमला जॉबला जातात, त्यामुळे त्यांना तेवढा असा टाईम नाही भेटत. ते सगळं आवरते आणि मग मी तुम्हाला दाखवते, मी पटकेने करून घेते पटापट. हे पहा मगाचा पसारा मी पूर्ण आवरून घेतलेला आहे सगळं असं साफसूफ करून. मगाशी घालत फरशी बिरशी पूर्ण पुसून घेतली आता.
मग असे केवढा पसारा पडला होता, कारण मला सकाळपासूनच कामच करत नव्हता, सगळं तसंच पडलं होतं. आणि मेन म्हणजे असं झालं की केव्हाही दवाखान्यात गेले ना तर मॅडम म्हणतात एक तर इंजेक्शन घे, कारण आणि त्यामुळं कसं होतं, मुलं घरी असतात, मुलांचं करायचं. त्या मॅडम म्हणतात अंगावरती काढत बसू नको, एक इंजेक्शन घेतला की तुलाही त्रास कमी होतो आणि मुलांचंही करायचं असतं, त्याच्यात दगदग होते, त्यापेक्षा एक इंजेक्शन घेऊन आपली मोकळी होत जा. आणि मी कधीही गेली तरी पहिले इंजेक्शन देतात. मला एक इंजेक्शन दिलं ना अर्ध्या तासामध्ये खूप बरं वाटतं आणि त्या कधीही एक इंजेक्शन दिल्याशिवाय पाठवत नाही. मग गोळ्या खा अगर नको खाऊस, पण इंजेक्शन घे. इंजेक्शननी काय होतं, इंजेक्शन दिलं ना मला अर्ध्या तासाने बरं वाटलं ना, छान असं आपण करू शकतो. किंवा लहान मुलं असल्यामुळे आपल्याला घरी करावंच लागतं, मग ते आपण कामं करू शकतो. त्यामुळे मी एक इंजेक्शन घेते. स्वराचा आवरला आहे अभ्यास, आता स्वरा बसलेली आहे है ना, आता जेवायची वाट बघते है ना स्वरा.
हम्म. हम्म.
आता स्वरा बघते जेवायची वाट. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ पाहिले खूप खूप धन्यवाद. Thank you.